शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आयोजकांच्या मार्फत देण्यात आली आहे. यावेळी शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, माजी नगरसेवक मिलिंद दाभाडे, प्राध्यापक दिलीप महालिंगे यांच्यासह आयोजकांची उपस्थिती होती.
आपल्या प्रॉपरचेच लोक ठेवलेत, आपल्यामधलेच लोक ठेवले. पहिल्या दिवशी 12 तारखेला प्रदीप साळुंके आहेत, हे शिवव्याख्याते आहेत, विचारवंत आहेत. दुसऱ्या दिवशी निरंजन टकले यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश शिरसाट आहेत. चळवळीतलं खूप मोठं एक नाव होतं हे आहे, विचारवंत आहेत, लेखक आहेत. आणि तिसऱ्या दिवशी कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत उत्तम कांबळेंच्या व्याख्यानाच्या डॉक्टर ऋषिकेश कांबळे. हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत, प्रख्यात समीक्षक आहेत, लेखक आहेत, विचारवंत आहेत. तर असा बाहेरच्या लोकांचा आणि आपल्या लोकांचा असा एक मेळ आपण या निमित्तानं इथं घातलेला आहे. आणि या तिन्ही दिवशी साधारणपणे प्रेक्षकांना अडचण होऊ नये म्हणून आपण सभागृहामध्ये तर जागा आहेच आहे, पण बाहेर पण आपण तशी व्यवस्था आणि स्क्रीनची व्यवस्था केलेली, जर गर्दी झाली तर. माहीत नाही, हे पहिलं वर्ष आहे, लोक ऐकण्याच्या मूडमध्ये आहेत का नाही माहीत नाही, पण लोकांचा आग्रह होता की ऐकण्यासारखं आता काही राहिलं नाही आहे, थोडंसं काहीतरी बौद्धिक व्हायला पाहिजे, म्हणून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. जर गर्दी झालीच तर बाहेर स्क्रीन टाकून आणखी लोकांची गैरसोय होऊ नये अशी नियोजनाची आमची पद्धत ठरलेली आहे. लोकशाहीला धोके काय आहे आणि तिसऱ्या दिवशी आम्ही भारतीय लोक हा विषय प्रसिद्ध साहित्यिक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष उत्तम कांबळे, जे उत्तम लेखक आहेत, उत्तम वक्ते आहेत आणि उत्तम समीक्षक आहेत, त्यांनी त्यांचा विषय आम्ही भारतीय लोक हा शेवटच्या दिवशी 14 तारखेचा हा आपला शेवटचा विषय आहे. आपल्या प्रॉपरचेच लोक ठेवलेत, आपल्यामधलेच लोक ठेवले. पहिल्या दिवशी 12 तारखेला प्रदीप साळुंके आहेत, हे शिवव्याख्याते आहेत, विचारवंत आहेत. दुसऱ्या दिवशी निरंजन टकले यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश शिरसाट आहेत. चळवळीतलं खूप मोठं एक नाव होतं हे आहे, विचारवंत आहेत, लेखक आहेत. आणि तिसऱ्या दिवशी कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत उत्तम कांबळेंच्या व्याख्यानाच्या डॉक्टर ऋषिकेश कांबळे. हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत, प्रख्यात समीक्षक आहेत, लेखक आहेत, विचारवंत आहेत. तर असा बाहेरच्या लोकांचा आणि आपल्या लोकांचा असा एक मेळ आपण या निमित्तानं इथं घातलेला आहे. आणि या तिन्ही दिवशी साधारणपणे प्रेक्षकांना अडचण होऊ नये म्हणून आपण सभागृहामध्ये तर जागा आहेच आहे, पण बाहेर पण आपण तशी व्यवस्था आणि स्क्रीनची व्यवस्था केलेली, जर गर्दी झाली तर. माहीत नाही, हे पहिलं वर्ष आहे, लोक ऐकण्याच्या मूडमध्ये आहेत का नाही माहीत नाही, पण लोकांचा आग्रह होता की ऐकण्यासारखं आता काही राहिलं नाही आहे, थोडंसं काहीतरी बौद्धिक व्हायला पाहिजे, म्हणून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. जर गर्दी झालीच तर बाहेर स्क्रीन टाकून आणखी लोकांची गैरसोय होऊ नये अशी नियोजनाची आमची पद्धत ठरलेली आहे. लोकशाहीला धोके काय आहेत आणि तिसऱ्या दिवशी आम्ही भारतीय लोक हा विषय प्रसिद्ध साहित्यिक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष उत्तम कांबळे, जे उत्तम लेखक आहेत, उत्तम वक्ते आहेत आणि उत्तम समीक्षक आहेत, त्यांनी त्यांचा विषय आम्ही भारतीय लोक हा शेवटच्या दिवशी 14 तारखेचा हा आपला शेवटचा विषय आहे.
वेगवेगळ्या माध्यमातून काम केलेलं आहे. जसं की आता जर उदाहरण द्यायचं झालं तर शैक्षणिक कार्यामध्ये जर म्हटलं तर आम्ही शाहू महाराजांची जयंती असेल आणि गरीब मुलं जे असतील ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे खूप, परंतु हुशार विद्यार्थी आहेत. उदाहरण देण्याचं झालं तर भीमनगर भावसिंगपुरामधला एक विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी जो होता तर त्याचा गव्हर्नमेंटमधून नंबर लागला होता पुण्याला इंजिनिअरिंगला. पण तो मुलगा जो होता तर माझ्याकडे जी काम करणारी मावशी होती तिने मला, त्यांना माहीत होतं की आपण गरीब विद्यार्थ्यांना आपण मदत करतो, ती त्यांनी माहिती दिली की बाबा हा मुलगा जो तो 700 रुपयामध्ये तिथे एक महिना पूर्ण करतोय, कारण की त्याची परिस्थिती नाही, आई घरकाम भांडेकाम करते आणि वडील वॉचमॅन आहे आणि गव्हर्नमेंटमधून तो नंबर लागून त्याला पुण्याला त्याचा नंबर लागलेला आहे. तर मी प्रत्यक्ष जाऊन त्या मुलाची भेट घेतली. त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने त्याला तो कॉलेजला सुद्धा पायी जात होता, तर त्याचं जाणं येणं, भाड्याचा खर्च, जेवणाचा खर्च 2 टाईमचा, कारण तो एक वेळ नाश्ता करायचा आणि समोसा आणि रस्त्यासोबत समोसा खायचा तो, कारण त्याला दोन्ही वेळचं जेवण शक्य नव्हतं 700 रुपयामध्ये. तर त्याला 2 वेळचं जेवण, त्याला जाण्या येण्याचा खर्च, त्याला पूर्ण स्टेशनरी जी वर्षभरामध्ये रबरपासून तर पूर्ण त्याला इंजिनिअरिंगचं काही जे काही मटेरियल लागेल तर ते आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण केलं आहे. आज त्या मुलाचे 3 वर्ष पूर्ण झाले आणि तो सतत मेरिटमध्ये असतो. आता त्याचं चौथं वर्ष सुरू झालं आहे, कदाचित आता पुढच्या वर्षी त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट होईल. तसंच त्या पद्धतीने अंकुश बनकर नावाचे रिक्षा चालक होते महूनगरमध्ये, त्यांच्या मुलीला माझ्या वडिलांनी हयात असताना त्या मुलीला पूर्ण मदत केली होती, त्याचा MPSCचा खर्च उचलला होता. ती मुलगी महाराष्ट्रातून पहिली आली इंजिनियर म्हणून आणि तिची नियुक्ती झाली. वडील जेव्हा वारले त्याच्यानंतर तिची नियुक्ती झाली, पण तिचा भाऊसुद्धा MPSCची तयारी करत होता, पण तिचा पगार सुरू नव्हता झाला, ती जॉईन नव्हती झाली. तर ती जॉईन होईपर्यंत सुद्धा प्रतिष्ठानच्या वतीने तिच्या भावाचा सगळा एज्युकेशनचा खर्च देण्यात आला. तर असे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मदत केलेली आहे. शाहू जयंतीच्या वेळेस शहरातील वेगवेगळ्या स्लम एरियातली जी मुलं असतील, प्रायमरी असो, हायस्कूल असो, ते 12वीपर्यंत, तर त्यांना वर्षभराची किटसुद्धा प्रतिष्ठानतर्फे किमान 700-800 विद्यार्थ्यांना देण्यात येते दरवर्षी गेल्या 3 वर्षापासून. आणि आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने भारताचे संविधान जे आहे तर त्याचं वाटप करतो. ॲनालिसिस ऑफ कास्टचं जे मराठी मराठी भाषांतर झालेलं आहे. जातीव्यवस्थेचे उच्चाटन शिरसाट सरांनी जे रूपांतरित केले, भाषांतर केलेलं आहे, त्याच्या किमान आम्ही आतापर्यंत 5000 कॉपीज वाटलेल्या आहेत. संविधानाच्या किमान 2000 प्रती वाटप केलेल्या आहेत, जेणेकरून की प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे. प्रतिष्ठानचा हेतू असा आहे की संविधान बऱ्याच जणांनी पाहिलं सुद्धा नाही. जसं वेदांच्या गोष्टी होतात, वेदानुसार लोक करतात, पण वेद पाहिले सुद्धा नाहीत कोणी, त्यात काय लिहिलं माहिती. तसं संविधानाचं सुद्धा की संविधानाच्या गप्पा कुठं होल्या जातात. जसं मुस्लिमान लोकांमध्ये प्रबोधन होण्यासाठी आम्ही किमान 70,000 रुपयाचे मी उर्दूमधले संविधान आम्ही मुस्लिम लोकांमध्ये वाटप केले. का तर ते लोकांना माहीतच नाही. ते लोक म्हणताना हम हिंदुस्तान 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 की कसम, हिंदुस्तान के बारे में, तर त्यांना प्रियांबलच्या नंतर पहिल्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे भागात की इंडिया that is Bharat, हेही मुसलमान लोकांना माहीत नाही. तर हे माहीत व्हावं म्हणून आम्ही उर्दूमधील संविधानसुद्धा मुस्लिम समाजामध्ये, शाळांमध्ये, मदरशांमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये वाटप केलेलं आहे. आला तर औरंगाबाद शहराच्या इतिहासामध्ये त्या बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते मानगावच्या परिषदेमध्ये की बहिष्कृतांसाठी शाहू महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते एकदम अलौकिक आहे आणि यापूर्वीही कोणी केलं नाही आणि यानंतरही कदाचित कोणी करणार नाही. तर त्यांनी जे काम केलं तर त्यासाठी राजा जर असावा तर शाहू महाराजांसारखा असावा. तर त्यांची जयंती ही प्रत्येक बहिष्कृत नागरिकांनी सणासारखी साजरी करावी. तर त्या बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून आम्ही शाहू महाराजांची ह्या वर्षीची जयंती 26 जूनला आम्ही सणासारखीच साजरी केली. आमच्या संस्थेअंतर्गत संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत रोहिणी मागासवर्गीय मुलीचं वसतिगृह आहे, ज्याच्यामध्ये SC, ST, OBC, VJNT कॅटेगरीच्या मुली आहेत. त्या गरीब घरातल्या विद्यार्थी त्यांना आम्ही नवीन कपडे, फार चपला बुटापासून म्हणजे त्यांचे तर पूर्ण त्यांना सजावटीपर्यंत, नवीन कपड्यापर्यंत त्यांना सणासारखं वाटावं असे त्यांना कपडे घेऊन दिले. आम्ही क्रांती चौक ते महात्मा फुलेचा पुतळा आणि मिल कॉर्नरपर्यंत जी रॅली काढली त्यामध्ये सर्व नागरिकांना मिठाईचं वाटप केलं, फटाक्यांची आतिषबाजी करून महापुरुषांना अभिवादन केलं. त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे महापुरुषांच्या नावाचे फलक घेऊन 500 ते 600 विद्यार्थ्यांची रॅली आम्ही काढली. वैचारिक रॅली संदेश देणारी, वैचारिक संदेश देणारी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे फलक घेऊन विद्यार्थी म्हणजे नागरिकांनी वाचले असतील नसतील ते तर सोबतचा पाठ झाला, पण आमचे विद्यार्थी जे मागं फलक पकडून होते तर आमच्या विद्यार्थ्यांना ते सगळे महापुरुषांचे विचार पाठ झाले. तर त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही अशा पद्धतीने कार्य करत आहोत. मागणी लक्षात घेता तिथे काय काय रिक्वायरमेंट आहे, तर आम्ही 2 वर्षापासून मागच्या 15 ऑगस्टला वडिलांच्या जयंतीनिमित्त आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तिथे दोन्ही शाळेंना 15,000चं खेळाचं मटेरियलसुद्धा दिलं. आणि दरवर्षी तिथे मुलांना जे तिथे जेवढे गरीब विद्यार्थी असतील त्यांना पेन, वही हे सुद्धा प्रतिष्ठानतर्फे पुरवले जाते. त्याच पद्धतीने अंध लोक जे आहेत महाराष्ट्रातले, त्यातील निकम साहेब आहेत साताऱ्याचे, जे महाराष्ट्र अंध संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी 14 एप्रिलचा कार्यक्रम ठेवला होता मागच्या वर्षी. 14 एप्रिलचा जयंती पूर्ण महाराष्ट्रातले अंध लोक येऊन ती जयंती साजरी करतात. तर त्यांच्यामध्ये सुद्धा सहभागी होऊन त्यांची जेवणाची व्यवस्था असेल, त्यांच्या जे त्यांनी गायन स्पर्धा ठेवली त्याचे पारितोषिक असेल, ते सोडून आम्हाला एक चांगलं काम करण्याचं हे भेटलं की तर अंध लोकांसाठी आम्ही संविधान करण्याची आमची मानस होता असं त्यांना सांगितलं, पण ते म्हणे की संविधानाचं काम ऑलरेडी चालू आहे. मग आम्ही ॲनिहिलेशन ऑफ कास्ट जे आहे, जातीव्यवस्थेचे उच्चाटन, तो ग्रंथ आम्ही ब्रेल लिपीमध्ये तयार केला. त्याला 1 लाख रुपये खर्च आला आहे. तो मोफत अंध विद्यार्थ्यांसाठी पूर्ण अंध प्रतिष्ठानच्या वतीने मोफत तयार करून त्यांच्यासाठी तो देण्यात आलेला आहे. त्याचं